ब्रेकनंतर सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि पुढची बातमी आहे. मंत्रालयामध्ये बॉम्ब ठेवल्याचा फोन आलेला होता आणि पुण्यातून शैलेश शिंदे नावाच्या व्यक्तीला मुंढवा पोलिसांनी ताब्यात घेतलं. गृह विभागाला त्यानं धमकीचा मेल केलेला होता. मरीन ड्राईव्ह पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र पुण्यातून शैलेश शिंदे नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय, ज्यानं हा फोन पुण्यातून केला होता आणि मंत्रालयामध्ये बॉम्ब ठेवल्याचा फोन त्यानं केलेला होता आणि धमकी देणारा जो शैलेश शिंदे आहे त्याला पुण्यातल्या मुंढवा या ठिकाणून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गृह विभागाला त्यानं धमकीचा मेल देखील केलेला होता आणि मंत्रालयात बॉम्ब ठेवल्याचा फोन पुण्यातून त्यानं केलेला होता. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र या संदर्भातली माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत आपल्यासोबत. अजित, हा फोन केव्हा आलेला होता आणि त्यानंतर कशी सगळी यंत्रणा सक्रिय झाली?
हा फोन जो आहे तो मंत्रालयामध्ये सुरुवातीला करण्यात आला होता आणि तिथे जास्त रिस्पॉन्स मिळत नाहीये हे पाहता याच व्यक्तीनं गृह विभागाला मेल केला की मंत्रालयामध्ये अशा ठिकाणी बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे आणि लवकरच तुम्हाला त्याचे परिणाम जाणवतील, असा सविस्तर एक मेल लिहिला होता. या मेलचा मागोवा आणि या फोनचा मागोवा घेत मरीन ड्राईव्ह पोलीस जे आहे ते पुण्याला पोहोचले होते. त्यांनी पुणे पोलिसांची मदत घेत मुंढवा पोलीस स्टेशन जे आहे त्यांना कळवलं होतं आणि मुंढवा पोलीस स्टेशननी थेट शैलेश शिंदे नावाच्या व्यक्तीला अटक केलेली आहे. त्या व्यक्तीच्या चौकशीतून असं समोर आलेलं आहे की त्याला शाळेमध्ये ऍडमिशन मिळालं नाही मुलाला, त्यामुळे ह्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं फोन आणि मेल केला होता गृह विभागाला. खरं तर ही एक प्रकारची विकृती आहे. सिनेमात पाहणं किंवा वेब सिरीज पाहून अशा पद्धतीनं खूप हंगामा तयार होतो आणि त्यानंतर आपल्याला त्याचा लाभ होतो, अशी एक गैरसमज आहे लोकांमध्ये की फिल्मी स्टाईल सगळं वागल्यावरती आपल्याला त्याचा लाभ होईल. पण जो गुन्हा दाखल होतो किंवा ज्या पद्धतीनं संपूर्ण यंत्रणा कामाला लागते हे पाहता अशा पद्धतीचे कृत्य केल्यानंतर तुमचं काम होणं तर लांब, पण तुमच्या भविष्यातील तुम्हाला अडचणी निर्माण होतील, अशा पद्धतीचे गुन्हे गुन्हे तुमच्यावर दाखल होतील आणि ज्यामुळे तुमच्यावरती असे गुन्हे दाखल झाले तर तुमचं परदेशात शिक्षण होणं किंवा एखाद्या सरकारी नोकरी लागणं किंवा मोठ्या हुद्द्यावर जाणं त्याकरता अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात.
बरोबर
हे मात्र या लोकांच्या लक्षात येत नाही. पण तात्पुरता विचार करून अशा पद्धतीनं मेल करणं, फोन करणं, धमकावणं आणि असे गोष्टी करून स्वतःच्याच जे भविष्य आहे त्याला खराब करून घेतात.
जी, बरोबर.
marine drive police जे आहे त्यांनी या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीमध्ये हे समोर आलेलं आहे. त्यामुळे जो फोन होता तो फोन सुरुवातीला निनावी सांगितला गेला होता, त्यानंतर मेल केला गेला होता, पण शेवटी आता ही गोष्ट समोर समोर आलेली आहे की फोन करणारी व्यक्ती ह्याचा उद्देश मंत्रालयामध्ये घातपात घडवणं नाही तर फक्त घाबरवणं एवढाच होता, हे तपासामध्ये समोर आलेलं आहे.
हम्म अजित, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की.